मी Vilas Zatte, तुमचा लाडका साधा माणूस, आणि स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे थोडा इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे, कारण आमच्या इथे मारेगावला सुरू आहे भागवत सप्ताह आणि तिथं आहे मित्रांनो जो भागवत सप्त्यामध्ये आज कृष्ण जन्माचा प्रोग्राम आहे. आणि तिथं म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की आपला जो रुद्र आहे त्याला आपल्याला तिथं कृष्ण बनवून न्यायचा आहे आणि कृष्णाचे आई वडील म्हणून आम्ही स्वतःच आहोत. तर पाहू आता कसं काय होते काय नाही. तर आपला इथं रुद्र रेडी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा रुद्रा, ए बाबू इकडे इकडं इथं बाई, इथं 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 बाई इथं बाई इथं बाई, हॅलो कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हां, तर आपला रुद्र झाला आहे रेडी आणि रुद्राचं सर्व सामान पण आणून ठेवलं आपण इथं. सर्वाचं हे बघू शकता तुम्ही, बासरी आहे, त्याच्यानंतर टोप वगैरे सर्व, धोती वगैरे सर्व आहे. आणि बघू आता काय होते काय नाही. तर मी तर पहिली वेळेस पाहतो की कृष्ण जन्म म्हणजे कसा काय साजरा केला जातो तिथं. तर होतो मी पण रेडी होतो आणि याची आई पण रेडी होत आहे. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे होते काय होते. आणि खूप म्हणजे एक जे शिवजीचं मंदिर आहे आमच्या इथं, तिथं भागवत सप्ताह आहे आणि आम्ही मंदिरामध्ये त्याला नेणारच होतो, पण त्याच्या पहिले पहिलीच वेळ आहे की रुद्र आपल्या घराच्या बाहेर चालला आणि तो पण शिव म्हणजे शिवमंदिरामध्ये भागवत सप्ताह आहे आणि ते पण कृष्णाचा जन्म म्हणून, म्हणजे कृष्णाच्या रूपानं म्हणा. आणि असंही पण माझ्या मुलाचा जो जन्म आहे तो याच्या दिवशी झाला होता, आपला गायगोदना दिवशी झाला होता. त्या दिवशी कृष्णाचा तो दिवस मानला जाते. तर बघू आता त्याच्या नशिबात तेच असेल नाही का. चला मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग मजेदार होणार आहे. आपण कुठं जाणार आहोत रे? कुठं जाणार आहोत आपण? हा बाबा, कुठं जाणार आहोत? कुठं? मंदिरामध्ये जाणार आहोत. तू कृष्णाचा ड्रेस लावला, रेडी झाला तू? हो रेडी झाला रुदू आहे ना. फायनली मी झालो रेडी आणि बाबू पण रेडी झाला आहे, त्याची आई पण रेडी झाली आहे. आता काढतो गाडी आणि जाऊ मग आपण आणि बघू कसं काय ॲक्टिव्हिटी आहे काय नाही का. बाबू जो आहे तो ड्रायव्हर सीटवर बसला आहे, तुम्हाला दाखवतो. गाडी चालवते का रे? गाडी चालवते तू? चालवते गाडी? हां, गाडी चालवते.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तोय, पर दुखे उपकार करे तोय, मन अभिमान नाणे रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराए जाने रे। सकल लोक मा सहुने वंदे निंदा न करे केनी रे। वाच काच मन निश्चल राखे धन धन जननी तेरी रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे।
आजी आणि नातू. फायनली मित्रांनो, सर्व जे सप्ताहाचा जो प्रोग्राम होता, म्हणजे कृष्ण जन्माचा जो प्रोग्राम होता तो निपटला आणि जस्ट आता घरी आलो. तर मित्रांनो, तिथं सप्ताह होता आणि सप्त्यामध्ये कृष्ण जन्म करायचा होता आणि त्यांनी मला म्हणाले की म्हणे जर तुमचा मुलगा आहे आत्ता लहान तर करता का? तर म्हणलं बिलकुल, का बरं नाही, आहे का नाही. म्हणून मग तिथं कृष्ण जन्मासाठी गेलो होतो आणि आपल्या रुद्रला तिथं कृष्ण बनवला आणि आम्हाला आई वडील बनवलं वगैरे बनवलं. तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर असं होतं बस. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच ब्लॉगसोबत, तोपर्यंत पात्रा आणि हसत खेळत राहा. Bye bye.